इथे सेंटर
हां हां.
हा साहेब, चालू.
नमस्कार, मी सुभाष ठाकरे, माजी राज्यमंत्री आणि विदर्भ कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनचे संचालक म्हणून नागपूर या स्थळी त्या ठिकाणी काम मी करतो. आणि काम करत असताना विशेष करून सध्याचा जो आमचा शेतकऱ्याचा जो मोसम आहे, त्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव अधिक प्रमाणात मिळावा आणि त्यांचं जे मॉइश्चर आहे ते मॉइश्चर कमी करण्यात यावं, वाढवण्यात यावं, याच्यासाठी मी काल नाफेडच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी चर्चा केली आणि काल त्यांनी एक पंधरा तारखेच्या कालच्या याच्यामध्ये एक जी आर काढला, जो पूर्ण देशात जिथं सोयाबीन पिकते त्या सगळ्या राज्याला तो लागू होईल आणि त्याच्यातून शेतकऱ्याला थोडाफार चांगला दिलासा त्या ठिकाणी मिळेल. शेतकरी बांधवांना सध्याची जी दर कमी दर आहेत शे सोयाबीनचे, ते दर अत्यंत जरा कमी आहेत, म्हणजे चार हजाराच्या वर सोयाबीन कोणी काही त्या ठिकाणी घेऊन नाही राहत. आणि नाफेडची जी खरेदी होती त्या नाफेडच्या खरेदीमध्ये त्या ठिकाणी बाराच्या वर जर मावशर झालं तर त्या ठिकाणी शेतकऱ्याचा माल ते परत करत होते. माझ्या लक्षात आलं आणि अनेक शेतकरी अडचणीत असताना या प्रकरणाला उकल व्हावी आणि केंद्र शासनाने, आम्ही केंद्र शासनालाही सुद्धा विनंती त्या ठिकाणी पत्राच्या माध्यमातून केली. या देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री यांनी तूर्त ताबडतोब हा निर्णय कालच्या काल त्या ठिकाणी घेतला आणि शेतकऱ्याच्या मालाला जो काय आर्द्रतेचा जो दर हे होता, निकष होता, तो निकष बदलून पंधरापर्यंतचा निकष त्यांनी त्या ठिकाणी केला.
नेमकं किती राज्यामध्ये याचा फायदा होणार?
म्हणजे
किती राज्यामध्ये याचा फायदा होणार?
त्याच्यात आता हे महाराष्ट्र जे सोयाबीन पिकवणारे जे राज्य आहेत, महाराष्ट्र आहे, राजस्थान आहे, त्याच्यानंतर तेलंगणा आहे, मध्य प्रदेश आहे, या सगळ्या राज्याला त्याचा फायदा त्या ठिकाणी मिळेल. आणि सध्या पावसाळ्याचा दिवस ते नुकते संपल्यामुळे शेतकऱ्याच्या मालाला आर्द्रता वाढूनच असायची आणि त्याच्यामुळे तो बाजारात गेला की त्याच्या मालाला काही भाव त्या ठिकाणी बरोबर मिळायचा नाही. व्यापारीसुद्धा त्याचा माल हा तोडूनच मागायचे. परंतु आता फक्त नाफेडच्या खरेदीच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्याला फार मोठा दिलासा केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने या ठिकाणी दिला. मी केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे मनापासून शेतकऱ्याच्या वतीनं आभार व्यक्त या ठिकाणी करतो. आणि त्यांनी दिलेली ही उद्या स्कीम हे आजपासून सुरू झाली, म्हणजे जिथे जिथं जे नाफेडच्या खरेदी असतील त्या ठिकाणी पंधराचा मावशर घेऊनच शेतकऱ्याचा माल मोजला गेला आणि मोजणार आहेत. आणि याचा फार मोठा दिलासा म्हणजे आठशे नव्वद रुपये एका क्विंटलला शेतकऱ्याला जास्त भाव त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून आपलं कर्तव्य आहे की ज्यांनी आपल्यासाठी मदत केली त्याचा आभार व्यक्त आपण त्या ठिकाणी करावा. आणि म्हणून मुद्दामून तुम्हाला सगळ्यांना.